कार्य दिला आणि त्या प्रॅक्टिकल कार्यामध्ये त्याची संपूर्ण परिस्थिती दुरुस्त झाली, त्याचे दुःख दूर झाले आणि समोरचे कार्य मागायसाठी तो स्वतः मोटारसायकल घेऊन आला. बघा परमेश्वराची दैवी शक्ती कशी आहे. परमेश्वर काय पाहतो? तत्व शब्द नियम पाहतो. आणि जेव्हा सात दिवसाचे कार्य झाले, एकवीसचे झाले, एक महिना लोटला, दोन महिना लोटले आणि नंतर तो एका नवी हवनाच्या चर्चा बैठकीमध्ये गेला. चर्चा बैठकीमध्ये गेल्यानंतर सायंकाळी घरी आला. घरी आल्यानंतर पुन्हा त्यांना जेवण घेतलं आणि जेवण केल्यानंतर त्याची तब्येत बिघडली. जे जुने दुःख होतं ते दुःख आले. मला फोन आला रात्री नऊ वाजता, काकाजी म्हणे माझे जुने दुःख पूर्ण आले का बरं? आणि म्हणे आज चर्चा बैठकीत गेलो म्हणून जुने दुःख आले. अरे असं होऊ शकत नाही. परमेश्वराची दैवी शक्ती जागृत असते. परमेश्वराची दैवी चर्चा बैठक आहे. त्यांनी विचारलं काय केलं जरा? घरी आलो, फक्त जेवण केलं, एवढाच झाला. मग काय जेवण केला? मासरे भात खाल्लोजी म्हणते. मासऱ्याची भाजी होती, मस्त पोटभर खाल्लोजी म्हणते आणि झोपलो म्हणते, तब्येत बिघडली. म्हणजे मासऱ्याची भाजी का खाल्लास? इच्छेनुसार भोजन नाही का म्हणते, इच्छेनुसार भोजन केलं. मग त्या सेवकाला जर तत्व चौथ्या तत्वाचा जर अर्थ कळलेला असता तर त्यांनी मासऱ्याची भाजी खाल्लं असतं का? इच्छेनुसार भोजन झालं असतं का? आणि म्हणून प्रत्येक सेवकांनी सकाळची विनंती आणि सायंकाळच्या प्रार्थनेचा अर्थ शंभर टक्के आपल्याला माहित पाहिजे. जर शंभर टक्के आपल्याला माहित असलं तर कधीच आपण तत्व शब्द नियमाला चुकू शकत नाही. बाबांनी म्हटलेलं आहे, मानव मंदिर सजाव, मानव मंदिर सजाव. आपण मानव मंदिर सजाव हा मंदिर आहे, आपला मानवाचा मंदिर आहे. ह्या मंदिराला सजवणे आहे. कशाला सजवतं? कपड्यांनी सजवणे आहे का? दागिन्यांनी सजवणे नाही. आपल्याला हा मानव मंदिर बाबांनी दिलेल्या तत्व शब्द नियमाना सजवणे आहे. जोपर्यंत आपला हा मानव मंदिर तत्व शब्द नियमाना सजणार नाही तोपर्यंत आपल्या घरी दैवी शक्ती राहणार नाही. आणि म्हणून सांगू इच्छितो सर्वांनी, सकाळच्या विनंतीमध्ये मी हा शब्द येतो आणि मी म्हणजे स्वतःची जबाबदारी असते. आपण स्वतःसाठी या मार्गात आलो, दुसऱ्या सेवकांसाठी मार्गात आलेलो नाही. परंतु सेवक तो असा वागतो, सेवक तो तसा वागतो. कर्मावर आपल्याला भर दिलेला आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजीने म्हटलेलं आहे, ज्याचे कर्म जसे असतील तसे त्याला फळ मिळणार. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी साधी ही विद्या प्राप्त केलेली आहे आणि ही साधी नाही आहे, परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्या शरीराचं हाड केलं, रक्ताचं पाणी केलं, रात्रंदिवस मेहनत केलं आणि परमेश्वराला एका जागवलं. जागवण्यामध्ये सुद्धा महान भगवान बाबा हनुमानजीने म्हटलं, तू एक मानव है, तू बेईमान है, तेरे पे मैं कदापि विश्वास करूंगा नहीं. तू मुझे वचन दे, तू मुझे शब्द दे, तू मुझे तत्व दे. त्यावेळेस काय लेवाण देवाण केलं महान त्यागी बाबा जुमदेवजींनी? पहिला तत्व आणि दुसरा तत्व दिला, तेव्हाच भगवान बाबा हनुमानजींनी महान त्यागी बाबा जुमदेवजीला तिसरा आणि चौथा तत्व मिळालेला आहे. त्याची जाणीव आपल्याला आहे का? नाही आहे, नाही आहे. आपण विसरतो. आपल्याला एवढं माहित आहे, सकाळची विनंती म्हटलं म्हणजे झालं, सायंकाळची प्रार्थना, दिवसभर चूक केला आणि माफी मागलं तर झालं. असं नसते. ते परमेश्वराला कुठेतरी ठगबाजी आपण करतो आणि आपले दुःख, तब्येत बिघडणे म्हणजे दुःख नाही आहे. तब्येत बिघडणे म्हणजे दुःख आहे का? आपल्या कुटुंबावर अनेक दुःख येतात, मानसिक त्रास, आर्थिक प्रॉब्लेम, आपला कुटुंब अस्ताव्यस्त होतो, आपल्या मुलांच्या घडवण चांगलं होत नाही, आपल्या मुली चांगल्या प्रकारे घडू शकत नाही, आपला कुटुंब सुद्धा अस्ताव्यस्तामध्ये जात असतो. हा एक दुःख आहे. आपल्या जवळ पैसा राहत नाही, हा एक दुःख आहे. आपल्याला आर्थिक परिस्थिती आपली उंच होत नाही, गृहस्थी उंच होत नाही, हा एक दुःख आहे. दुःखाचे अनेक कारण आहेत. तब्येत बिघडणे म्हणजे दुःख नाही. आणि सर्वांनी सांगू इच्छितो की आपण ह्या मार्गामध्ये तत्व शब्द नियमाचा पालन करायचं आणि आपल्या कुटुंबाकडे लक्ष ठेवायचं. आपण स्वतःच्या कुटुंबासाठी आलेलो आहोत, आपण आपल्यासाठी आलो.
या काड्या देते.
दुसरा सेवक काय करतो त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आणि स्त्रियांनी सुद्धा आपल्या पतिदेवाला आणि पोरांना सुद्धा सत्य मर्यादा प्रेमानुसार त्याच्यावर संस्कार पाळायचं आणि सदुपयोग ह्या मार्गाचा करायचं असं मी सांगू इच्छितो.
येते येते.
आणि इथेच माझे दोन बंद करतो. सर्वांना माझा नमस्कार.